नमस्कार नमस्कार. तर रोज काही ना काही माझं जे वाचन सुरू असतं त्यातला एक छोटासा तीन ते चार ओळींचा पॅराग्राफ का होईना मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी श्यामची आई हे पुस्तक वाचलं असेल. साने गुरुजी लिखित श्यामची आई या पुस्तकातल्या काही ओळी किंवा छोटासा एक पॅराग्राफ म्हणता येईल तो मी तुमच्यासोबत शेअर करते. पुष्कळ वेळा मनुष्याचा मोठेपणा त्याच्या आईबापांवर अवलंबून असतो. त्याचे पुढचे बरे वाईट जीवन त्याच्या आईबापावर अवलंबून असते. त्याच्या बऱ्या वाईटाचा पाया लहानपणीच भरला जातो. पाळण्यात असताना, आईच्या अंगाखांद्यावर खेळत असताना पुढील जीवनाच्या विकासाचे बी पेरले जात असते. मुलांच्या शिक्षणात जास्तीत जास्त वाटा आईबापांचा असतो व त्यातही आईचा अधिक असतो. जन्म झाल्यानंतर आईच्या सानिध्यात लहानपणीचा तरी त्याचा बहुतेक वेळ जातो. तो आईजवळ असतो, आईजवळ रडतो, आईजवळ खातो पितो, आईजवळ खेळतो खिदळतो, झोपी जातो. आईजवळ त्याची उठबस सुरू असते. म्हणूनच खरी शिक्षणदात्री आईच होय.